प्रकाशा येथील तापी काठावर उजळलेले हजारो दिवे आणि संगमेश्वराच्या महाआरतीने गुंजलेलं संपूर्ण परिसर. नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा येथे वसुबारसच्या पवित्र दिवशी तापी नदी काठावरील संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात सुमारे 11,000 दिव्यांची भव्य रोषणाई करण्यात आली. या दीपोत्सव सोहळ्याचा आणि महाआरतीचा शुभारंभ माजी आदिवासी विकास मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आला. मंदिर परिसरात सजवलेल्या 11,000 दिव्यांच्या प्रकाशात संगमेश्वराची आरती करण्यात आली आणि याप्रसंगी हजारो भाविकांनी तापी तीरावरच्या या दिव्य सोहळ्याचा आनंद घेतला. कार्यक्रमादरम्यान भाविकांना भजन संध्या तसेच रंगतदार फटाक्यांची आतिषबाजी यांचा आनंद घेता आला. यावेळी डॉक्टर गावित यांनी उपस्थितांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देत धार्मिक एकतेचा आणि संस्कृतीच्या जपणुकीचा संदेश दिला. या भव्य सोहळ्याला जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम सभापती हेमलता शितोळे, माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, तापी आरती सेवा समितीचे पदाधिकारी तसेच भाजप तालुका अध्यक्ष खंडू पाटील, सुनील पाटील, विजय पाटील आणि असंख्य भक्तगण उपस्थित होते. तापी आरती सेवा समितीच्या पुढाकाराने झालेल्या या दीपोत्सवाने संपूर्ण परिसर उजळून निघाला आणि संगमेश्वराच्या जयघोषाने वातावरण भारावून गेले. संगमेश्वराच्या या दिव्य महाआरतीने तापी काठावर उजळली भक्ती, संस्कृती आणि एकतेची ज्योत. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या नद्यांच्या किनाऱ्यावर या मात्यांच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आरत्या होत होत्या. म्हणून आपण हे नाशिकला खूप वर्षापासून आरती होत होती. आपण तिथून बरेच भक्त मंडळी आले, त्यांचं मार्गदर्शन केलं, त्यांच्याकडून आपण विविध आरत्या करायच्या, त्या आरत्याचं मार्गदर्शन घेतलं आणि मार्गदर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी आपण 1.5 ते 2 वर्षापासून तापी मैयाची आरती या ठिकाणी करतो आहे. एक नद्यांचं या आपण त्यांना माता म्हणतो, त्या मातांच्या रूपाने आपल्याला एक देशभक्ती, एक संस्कृती आणि सर्व हिंदू बांधव एकत्र यायला निश्चितपणानं एक संघटनात्मकच्या दृष्टीने आणि आपली संस्कृती टिकवण्याच्या दृष्टीने आणि हिंदुत्वाचं प्रेम आपल्याला निश्चितपणाने या ठिकाणी आचरणाकरता मिळत आहे, एक संघ होण्यासाठी मिळत आहे आणि म्हणून या आरतीची प्रथा या ठिकाणी सुरू केली. मी सर्वप्रथम या ठिकाणी तापी मैया आरतीचे जे समितीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सदस्य, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो की त्यांनी सर्वांना हिंदू बांधवांना एकत्र आणून या ठिकाणी विविध आरतीच्या रूपानं आपण पूजा करत असतो. त्याचबरोबर प्रकाशकरांचेही मनापासून मी आभार मानतो की प्रत्येक घरातील माणसाचा या प्रकाशामधून निश्चितपणाने याच्यामध्ये सहभाग असतो आणि एक बंधुत्वाचं प्रेम आणि माया आपल्या तापी मायाबद्दलचं या ठिकाणी आत्मीयता आणि एक श्रद्धा या ठिकाणी आपल्यामध्ये निर्माण झाली आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.